तितक्या वेळ सोशल मीडियावर सुद्धा तो फोटो स्टॉक करणं.
पाच वर्षापर्यंतची शिक्षा आहे आणि त्याला दंडही होऊ शकतो.
हं.
कॉलेज संपल्यानंतर लग्न तर करणारच आहोत, पण जेव्हा ते जवळ आले आणि कॉलेज संपल्यानंतर त्या मुलांनी त्या मुलीला सांगितलं की मला अशी बायको नको आहे की जी लग्नाच्या आधी सेक्शुअल रिलेशन्स ठेवेल.
हं. बापरे! कामाच्या ठिकाणी प्रमोशन देतो म्हणून शारीरिक संबंध ठेवणं, याच्यामध्ये काही शिक्षेची तरतूद आहे का?
अशा वेळेस ती प्रत्येक इन्स्टिट्यूशनमध्ये मॅन्डेटरी आता एक प्रोव्हिजन आहे की इंटरनल कंप्लेंट कमिटी, कारण चुलत भावाकडून पण अत्याचार होत होता, सख्या वडिलांच्याकडूनही अत्याचार होत होता, काकांच्याकडून होत होता.
हं. अ, मध्ये एक अ, म्हणजे क्लिप होती एक मी बघितलेला व्हिडिओ, की त्यामध्ये असं होतं की समजा तुम्ही एखाद्याचं सोशल मीडियाचं प्रोफाईल जरी झूम करून एक अ, एक मिनिट दोन मिनिट जरी करत असाल तर त्याच्यासाठी पण शिक्षा आहे. हे कितपत खरं आहे? म्हणजे एखाद्याचं प्रोफाईल चेक करणं किंवा तितक्या वेळ सोशल मीडियावर सुद्धा तो फोटो स्टॉक करणं.
आता या यालाही आता जे मी सांगितलं की इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्टमध्ये सेक्शन सिक्स्टी सेवन ए खाली जर एखाद्याचं फॉरवर्ड करणं किंवा ट्रान्समिट करणं किंवा पब्लिश करणं हा सुद्धा ऑफेन्स आहे.
हं. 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 हं.
Section sixty seven international information technology ॲक्टचा section ह्या गोष्टी कव्हर करतो, तोही ऑफेन्स आहे.
हं.
म्हणजे एखाद्या मुलीचा प्रोफाईलचा फोटो उचलून घ्यायचा किंवा एखादं इमेज उचलून घ्यायची विदाऊट हर परमिशन आणि ती पब्लिश करायची, ट्रान्समिट करायची, दुसऱ्यांना फॉरवर्ड करायची, हा ह्या ह्या सेक्शन खाली हे सगळं येतं.
हं. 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 हं.
त्याला त्याला जे मी आता सांगितलं की पाच वर्षापर्यंतची शिक्षा आहे आणि त्याला दंडही होऊ शकतो.
हं. हं.
तर हे ट्रान्समिशन, पब्लिश करणं विदाऊट हर कन्सेंट हे निश्चितच ऑफेन्सेस आहेत.
हं. अ, निश्चितच. यानंतर मॅम एका अगदी महत्त्वाच्या विषयाकडे वळते. तो विषय म्हणजे असा की अनेकदा मुलींना प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं जातं, त्यानंतर लग्नाचं आमिष दाखवलं जातं आणि या सगळ्या रिलेशनशिपमधून शारीरिक संबंध सुद्धा वाढतात आणि यानंतर कधी कधी महिलांना किंवा मुलींना सोडून दिलं जातं. तर याला काय शिक्षा आहे आणि याची दुसरी बाजूही सांगितलं तर खूप छान होईल, कारण की अशा सुद्धा केसेस मी ऐकलं की त्या लोकांनी तसं केलं नाही, पण कायदा आहे स्त्रीच्या बाजूनं म्हणून त्यांच्यावर त्या केसेस टाकलेल्या आहेत.
आता हा खूप महत्त्वाचा प्रश्न तू विचारला, कारण under false pretext of marriage असं म्हटलं जातं आमच्याकडे की लग्नाचं आमिष दाखवायचं आणि मग उद्या आपण नंतर लग्न करू आणि ऑब्व्हियसली ते दोघं एकत्र येतात, त्यांच्यामध्ये शारीरिक संबंध येतात आणि नंतर त्या पुरुषांनी लग्न नाही केलं तर मग रेपच्या केसेस रजिस्टर होतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर याच्यामध्ये मी असं सांगेन की सगळ्यात महत्त्वाचं शिक्षा किती आहे हे सांगेन मी.
हम्म. हम्म.
लग्नाचं आमिष दाखवून जेव्हा असं काही होतं तर ही दहा वर्षापर्यंतची जास्तीत जास्त शिक्षा आहे आणि त्याला दंडही आहे.
हो. हम्म.
पण याला रेप जर प्रूव्ह झालं, बलात्कार हे जर प्रूव्ह झालं की तिच्यावरती विदाऊट हर कन्सेंट, कारण मी जे दहा वर्षापर्यंत सांगितलं ते अंडर प्रिटेक्स्ट ऑफ मॅरेज होतं, की तिला लग्नाचं आमिष दिलं होतं आणि मग त्या दोघांच्या कन्सेंटनी नंतर हे सगळं झालेलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
पण जर रेप प्रूव्ह झालं, विदाऊट हर कन्सेंट हे सगळं झालेलं होतं, जरी त्यांच्यामध्ये लग्नाचं लग्न करायचं ठरलेलं असताना, तर मग त्याला रेपची शिक्षा आहे, जी मी सांगितली की जन्मठेपेपर्यंत ती शिक्षा आहे.
चल. हं. हं.
पण मी अजून एक सांगू इच्छिते की बऱ्याचदा काय होतं की लग्नाचं आमिष दाखवून ह्या गोष्टी सेक्शुअल इंटरकोर्स होतो वगैरे, पण जर एखादा पुरुष असेल, त्याचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे, त्याची बायको आहे, त्याला दोन मुलं आहेत, तर मग आपण असं म्हणू शकत नाही की मी तु तुझ्याशी लग्न करू, कारण कायद्याने याच्यामध्ये सुप्रीम कोर्टनी पण खूप स्ट्रिक्ट व्ह्यू घेतलेला आहे.
हं. बरोबर. हं.
कारण मग तुम्हाला ऑलरेडी माहिती होतं त्याचं लग्न झालेलं आहे, किंवा त्या पुरुषाचीही चूक असते, त्यालाही शिक्षा होऊ शकते, कारण तुला माहिती आहे तुझं लग्न झालेलं आहे, मुलं आहेत, तरीही तू एखाद्या स्त्रीला ह्या ह्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून मी तुझ्याशी लग्न करू म्हणून हे फसवलेलं आहे.
हं.
पण मी ह्या वेळेस तुम्हाला एक सांगू इच्छिते, कारण एवढ्या वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवानंतर ज्या गोष्टी मला खटकल्या किंवा समोर आल्या, कारण मी मुलींना विशेषतः सांगू इच्छिते की कॉलेजमध्ये काय होतं की एकमेकांच्या प्रेमात पडलं जातं आणि मग ठीक आहे आपण नंतर कॉलेज संपल्यानंतर लग्न करणार आहोत, त्यांच्यामध्ये सेक्शुअल इंटरकोर्स होतो.
हं. हं.
माझ्याकडे एक केस अशी होती की ज्याच्यामध्ये त्या मुलींनी तीनशे शहात्तरचा गुन्हा रजिस्टर केला होता आणि त्या मुलीला मी विचारलं तुझं कॉलेज आत्ता संपलेलं आहे, तुमच्यामध्ये तर प्रेम होतं, कारण त्या इन्व्हेस्टिगेशनच्या पेपरवरून मित्रमैत्रिणींच्या स्टेटमेंटवरून ते दिसत होतं.
हं. हं.
त्या मुलीनी मला हे सांगितलं की त्या मुलांनी मला हे सांगितलं की हो आपण कॉलेज संपल्यानंतर लग्न तर करणारच आहोत, मग हे करायला काही हरकत नाही, सेक्शुअली आपण जवळ एकत्र यायला काही हरकत नाही.
हं.
पण जेव्हा ते जवळ आले आणि कॉलेज संपल्यानंतर त्या मुलांनी त्या मुलीला सांगितलं की मला अशी बायको नको आहे की जी लग्नाच्या आधी सेक्शुअल रिलेशन्स ठेवेल.
बापरे!
म्हणजे मुलींनीही वागताना कसं वागावं हे मुलींनी आता ठरवणं खूप गरजेचं झालेलं आहे.
हं.
कारण मला असं वाटतं की बऱ्याचदा मुलांना, पुरुषांना अशी स्त्री हवी असते की जी अतिशय कल्चर्ड किंवा जिने असं काही केलेलं नाही.
हं.
तर त्या मुलीच्या त्या उदाहरणावरून मला ते खूप असं विचार करण्यासारखं वाटलं की तो मुलगा तिला म्हणाला की मला नकोच आहे अशी बायको की जिनी लग्नाच्या आधी सेक्शुअल रिलेशन्स ठेवलेले आहेत. त्यामुळं मी माझ्याकडे जेव्हा ज्युनियर्स येतात किंवा माझ्या ज्युनियर्स त्यांना पण मी हे सांगते, हे असं आपल्याकडे एक केस होती, त्यामुळे तुम्ही इथून पुढच्या आयुष्यामध्ये किंवा जर काही अशा घटना झाल्या तुमच्या मैत्रिणींनाही सांगा.
हं. हं.
म्हणून मी माझ्या मैत्रिणींना, या मुलींना आणि स्त्रियांना हे सांगू इच्छिते की तुम्ही जेव्हा एखाद्या रिलेशनशिपमध्ये जाता तेव्हा तुम्ही किती पुढे जायचं किंवा किती पाऊल पुढे टाकायचं हे तुम्ही बघा.
हं.
जरी कायद्याने त्यांना जन्मठेप दिलेली असेल किंवा जसं प्रॉमिस केल्यानंतर ऑफेन्स झाला, दहा वर्षापर्यंतची शिक्षा आहे, तरीही आयुष्य थोडंसं उद्ध्वस्त झाल्यासारखं होतंच किंवा ट्रोमा असतो, डिप्रेशन असतं, तर यापासून दूर राहता येईल.
हं. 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 अ, याची दुसरी बाजू आहे का मॅम, की मुद्दामहून पैशासाठी किंवा मुद्दामहून त्या व्यक्तीला बदनाम करण्यासाठी काही महिला केसेस करतात?
हो, आता मला ह्या स्पष्ट थोडंसं बोलावंच लागेल की अशाही केसेस झालेल्या आहेत की बदनाम करण्यासाठी, कारण रेपच्या हा फार सिरियस ऑफेन्स कोर्टाने पण घेतलेला आहे, पोलीस पण फार त्याच्यामध्ये फार केअरफुली सध्या काम करत आहे आणि कायद्याने तर त्याला आता फाशीच्या शिक्षेपर्यंतही मान्यता दिलेली आहे.
हं, हो. हं.
त्यामुळं बऱ्या असं होतं, मी होत नाही असं म्हणणार नाही, असं होतं की काही कारणासाठी किंवा काही दुसऱ्या गोष्टींसाठी other than the thing which had not happen, ह्या गोष्टींसाठीही काही जणांना याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला जातो.
हं. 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 निश्चितच, म्हणजे आपण बघितलं तर जे उच्च पदावर व्यक्ती आहेत अशा म्हणजे बातम्यांमध्ये तर येतच, पण अशा घटना तर आपण बघतोच, पण हाय हाय कल्चर सोसायटीमध्ये सुद्धा अशा घटना घडतात असं बऱ्याचदा दिसून येतं. म्हणूनच मला क्युरिओसिटीसाठी हा मी तुम्हाला प्रश्न विचारला. पण याच्यावर शिक्षा सेम असेल जी आता तुम्ही हं, हं.
शिक्षा सगळ्यांना सारखीच, we we all are equal before law, शिक्षा सगळ्यांना सारखी. आणि मी आता तू जे म्हणाली की हाय सोसायटी वगैरे, मला असं वाटतं की हे जे ऑफेन्सेस आहेत किंवा ह्या ज्या कृती आहेत त्या हाय सोसायटी पण बघत नाही आणि लो सोसायटी बघत नाही, ह्या समाजामध्ये आहेत आणि त्या depends on nature of that person, मानसिकतेवर आहेत.
हं, हं, हं. हं. बरोबर. हं, हं.
मग ती मानसिकता हाय सोसायटीमध्ये पण असते, लोमध्ये असते, मिडलमध्ये असते, कुठेही असू शकते.
हं. बरोबर.